नमस्कार मित्रांनो, जय हिंद. आज आपण अशाच एका डिजिटल क्रांतीबद्दल बोलणार आहोत. त्यामुळे सोशल मीडिया ॲप्स आणि बचतीकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलेल. हे फक्त एक सोशल मीडिया ॲप नाही, तर कमाई करण्याची, बचत करण्याची आणि वाढण्याची संधी आहे. हो, आम्ही युजमी सोशल सेव्हिंग ॲपबद्दल बोलत आहोत, जे भारतातील पहिले सोशल सेव्हिंग ॲप आहे. हे एक असे ॲप आहे जिथे तुम्हाला मनोरंजन आणि कमाई दोन्ही एकत्र मिळेल. मित्रांनो, माझा तुम्हा सर्वांसाठी एक प्रश्न आहे. तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम सारखे सोशल मीडिया ॲप्स वापरता का? आणि जर हो, तर तुम्ही या ॲप्समधून किती पैसे कमवता आणि तुम्ही या ॲप्समध्ये सुरक्षित आहात का? चला तर मग जाणून घेऊया तुमच्या फोनवर हे सोशल मीडिया ॲप कसे वापरायचे. ते एक स्मार्ट डिजिटल भागीदार आणि पैसे कमविण्याचा स्रोत बनू शकते. आज मी ज्या कंपनीबद्दल तुम्हाला सांगणार आहे, त्याचे नाव युजमी अकाउंट प्रायव्हेट लिमिटेड आहे. हे भारतातील पहिले सोशल ॲप आहे. कंपनीचे मुख्य कार्यालय उत्तर प्रदेशातील लखनौ येथे आहे. आधार कार्डच्या नावाने उसमे खात्याची खाजगी मर्यादा आणि प्रोफाईल आपोआप तयार होते, जेणेकरून कोणीही कोणाच्याही नावाने बनावट प्रोफाईल तयार करू शकणार नाही. कोणीही कोणालाही फसवू शकत नाही. इतकेच नाही, तर येथील प्रत्येक वापरकर्ता सत्यापित आहे. युजमी ॲप हे सर्वात सुरक्षित सोशल मीडिया ॲप मानले जाते. ते एक ऑनलाईन डिजिटल सोशल मीडिया आहे. हे एक व्यासपीठ आहे. येथे तुम्हाला एकाच ॲपमध्ये सर्व सेवा पाहता येतील. यामध्ये तुम्ही सोशल मीडिया, बिल पेमेंट आणि ऑनलाईन शॉपिंग करू शकता. फसवणूक टाळण्यासाठी त्यात आधार पडताळणीचा पर्याय देखील आहे. युसमी सोशल मीडिया ॲप जितके उत्तम आहे, तितकेच कंपनीचा व्यवसाय आराखडाही अधिक आश्चर्यकारक आहे, जे 100% मोजले जाते आणि जागांवर आधारित असते. चला यूजमी ॲपवरून मिळणाऱ्या सर्व प्रकारच्या उत्पन्नाबद्दल बोलूया. प्रथम रेफरल पातळीचे उत्पन्न, दुसऱ्या क्रमांकाचे उत्पन्न क्रमांक रॉयल्टी उत्पन्न, तिसऱ्या क्रमांकाचे उत्पन्न क्रमांक बक्षीस उत्पन्न. आता आपण पुनर्खरेदी पातळीचे उत्पन्न आणि आवर्ती पुनर्खरेदी उत्पन्न याबद्दल बोलूया. आता आपण टीम रॉयल्टी 10% डेलीबद्दल बोलूया. आता उजमी ग्रोथ फंडबद्दल बोलूया. जर तुम्ही स्वतः किंवा पहिल्या स्तरावरून दरमहा 2500 USPचा व्यवसाय करत असाल तर, जर तुम्ही हे पूर्ण केले तर तुम्हाला प्रत्येक रँकनुसार दरमहा 5% ग्रोथ फंड मिळेल. आता आपण युजमी प्राऊड फंडबद्दल बोलूया. जर तुम्ही स्वतः किंवा पहिल्या स्तरावर दरमहा 5000 USPचा व्यवसाय पूर्ण केला तर, जर तुम्ही असे केले तर सर्व रँक मिळवणाऱ्यांना दरमहा समान 5% स्टो दिले जाईल. सर्व वापरकर्त्यांसाठी दररोज मी सोशल मीडिया कंपनी वापरा. सीटीओ व्यवसायाचा 5% भाग युजमी इन्फ्लुएन्सर फंडच्या नावाने बाजूला ठेवतो, ज्या लोकांना त्यांच्या पोस्ट, फोटो, व्हिडिओ शेअर करून लाईक्स मिळतात. 5% सर्वांना त्यांच्या आवडी आणि मतांनुसार समान प्रमाणात विभागले जाते. तुम्हाला जितके जास्त लाईक्स मिळतील, तितके जास्त दैनंदिन उत्पन्न तुम्हाला इन्फ्लुएन्सर फंडमधून मिळेल.
आता रँक लक्ष्य आणि एकूण फायद्यांबद्दल बोलूया. पहिले रँक क्रिएटर आहे. लेवल 1मध्ये 10 प्राईम ID किंवा 5000 USP पूर्ण केल्यानंतर क्रिएटर रँक दिला जाईल. दुसऱ्या क्रमांकाचा प्रभावशाली इन्फ्लुएन्सर रँकसाठी लेवल 2वर 50 प्राईम ID किंवा 25,000 USP पूर्ण केल्यानंतर तुम्हाला इन्फ्लुएन्सर रँक मिळेल. लेवल 3वर 250 प्राईम ID किंवा अगदी 1,25,000 पूर्ण केल्यावर तुम्हाला मावन रँक 4 मिळेल. एस लेवल 4 पूर्ण झाल्यावर 1250 प्राईम ID किंवा 62,500 USP. Bank star level पाचव्या क्रमांकावर एस रँकला 6250 प्राईम ID मिळेल किंवा 3,12,500 USP पूर्ण झाल्यावर तुम्हाला स्टार रँक 6 रँक युनिक मिळेल. लेवल 6मध्ये 31,250 प्राईम ID किंवा 1,56,025 USP पूर्ण झाले. एक अद्वितीय रँक प्राप्त होतो जेव्हा. चला यूसमी व्यापाऱ्यांच्या उत्पन्नाबद्दल बोलूया. जर एखादा दुकानदार तुमच्या रेफरलद्वारे त्याच्या दुकानाला 10% सूट देत असेल तर, जर त्याने व्यापारी म्हणून नोंदणी केली तर वितरण खालीलप्रमाणे असेल. उजमी कंपनी सांभाळू शकतील अशा उच्च आणि मेहनती नेत्यांची निवड करत आहे. कोअर लीडर कम्युनिटीचा भाग व्हा आणि 10% कंपनी शेअर्सचा लाभ घ्या. कंपनीमध्ये 10% हिस्सा मिळवण्यासाठी आणि तुमचा चौथा हिस्सा मिळवण्यासाठी आजच उसमेमध्ये सामील व्हा. जर तुम्हाला तुमचा रँक अनलॉकच करायचा असेल तर तुम्हाला सामील व्हावेच लागेल. मग तुम्ही कशाची वाट पाहत आहात? आजच यूजमी ॲप डाउनलोड करा आणि डिजिटल इंडियाचे स्मार्ट वापरकर्ता बना. कृपया वर्णन बॉक्समध्ये दिलेले यूजमी टेलिग्राम चॅनेलमध्ये सामील व्हा. तसेच यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढील अपडेटसह भेटूया. जय हिंद, वंदे मातरमसाठी.